तर मित्र
आयुष्यात काय राहिलंच नाही शेअर करण्यासारखं, तर काय व्हिडिओ बनवणार आणि काय हे करणार सांगा मला तुम्ही.
हम्म.
हे असला येडा नवरा भेटलाय मला,
तर मित्रांनो, हम्म, अवतार बघितला असेल माझा एका गंजाड्यासारखा आणि हिचा एखाद्या कामवालीसारखा अवतार झालेला आहे. तर सीन असा आहे की बरेच दिवस झाले आम्ही लाँग व्हिडिओ टाकलीच नाही आहे. तर त्याच्यामागं लय मोठं ठोस कारण आहे, त्याच्यामुळं आम्ही नाही टाकलेली. आणि राजश्री पण लय वैतागलेली तशी, तर त्याच्यामुळे तिला पण बनवायला काही इंटरेस्ट नाही भेटला. आणि मेन कारण सांग काय काय झालं?
लय बोर झालं मला. व्हिडिओ बनवायचीच इच्छा होत नाही म्हणून मी बनवली नाही व्हिडिओ. एक तारखेपासून काहीच शूट केलं नाही.
हम्म.
एक तारखेपर्यंत जे एक तारखेच्या आधी जेवढं आम्ही शूट केले, फोटोज काढलेले आहेत, व्हिडिओज काढलेले आहेत, तेच तुम्हाला बघायला भेटतायत. एक तारखेपासून आज किती, सहा का सात तारीख आहे, किती तारीख आहे आज?
सात तारीख आहे आज.
आज सात तारीख आहे. सात दिवस आम्ही काहीच केलेलं नाहीये, ना व्हिडिओ काढलेले आहेत ना फोटोज काढलेले आहेत, काहीच केलेलं नाही. आणि मी जॉब मी जॉब सोडलाय की नाही सोडलाय मला माहित नाही.
इनडायरेक्टली जॉबच सोडलाय असं थोडक्यात गृहीत धरूयात आपण. तर तर सीन असा आहे की जॉब सोडण्याच्या मागे लय
मला फक्त सांगायचंय तिथं मी जॉब सोडलाय म्हणून, बाकी फक्त सांगायचं बाकी.
तर हम्म,
त्याच्यामुळे मी आहे अजून जॉबवरती.
हम्म. मग तसं तसं नसतं. एम्प्लॉयर जो असतो तो एम्प्लॉयर कन्सिडर करतो की ही येत नाही याचा अर्थ मला दुसरं कोणतरी रिप्लेस करायचं. तर जॉब सोडून दिलेला आहे नाही थोडक्यात, म्हणजे सांगितलं नाही अजून, कन्फर्म नाही, पण सोडून दिला. खूपच जास्त टेन्शनमध्ये वाटते तुम्हाला, तर असं काहीतरी झालेलं आहे, पण ते आम्ही काय तुम्हाला सांगणार नाही. तर खूपच विचित्र गोष्ट झालेली. त्याच्यानंतर आम्ही काय अनस्टेबलच आहे नाही का, लॉंग व्हिडिओ नाही आली, काय काहीच नाही म्हणजे नाही का. तर त्याच्यामागं खूप
सांगायची इच्छा आहे पण जोपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत नाही सांगणार आहे तुम्हाला मी.
हम्म, तर त्याच्यामुळं आमचे व्हिडिओज येत नाहीत. काही शूट केलेले व्हिडिओज आहेत ज्या की टाकल्या नव्हत्या, त्या टाकतोय आम्ही आत्ता. आणि लवकरच आमचे चांगले चांगले व्हिडिओज येतील तुम्हाला बघायला. पण सध्या तरी थोडंसं प्रे करा की ती गोष्ट व्यवस्थित होऊन जाईल. तुम्हाला नंतर सांगू ती गोष्ट, पण सध्या नाही सांगत आहे. आणि काही फोटोज वगैरे येतात आमचे आता, ते नवीन नवीन फोटोज वगैरे येतील, पण त्याला थोडासा वेळच आहे. आणि कुठं बाहेर जात नाही आहे, सगळं घरीच सीन आहे, घरीच आहे. त्याच्यामुळं काय तर मित्र
आयुष्यात काय राहिलंच नाही शेअर करण्यासारखं, तर काय व्हिडिओ बनवणार आणि काय हे करणार सांगा मला तुम्ही.
हम्म.
हे असलाही येडा नवरा भेटलाय मला, त्याच्यामुळं मला व्हिडिओ बनवायचीच इच्छा नाही. ते बोलतात नुसते व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव. घरात राहून काय व्हिडिओ बनवणार आहे माणूस? काय बोलायला टॉपिक घरात राहून राहून. आणि आधीच डोक्याला भरपूर सारे प्रॉब्लेम्स आहेत, त्यात हा व्हिडिओ रोज उठून काय व्हिडिओ बनवायचा ह्याचं पण टेन्शन. भाजी कसं रोज बाईला टेन्शन कसं येतं की आज भाजी काय बनवू, तसं आम्हाला टेन्शन येतं रोज व्हिडिओ काय बनवू. <laughs> व्हिडिओ बनवणं सोपं काम नाहीये.
हम्म. बरोबर आहे. तर मित्रांनो बघूयात लवकरात लवकर.
बनवू आम्ही चांगले व्हिडिओ बनवू. तुम्हाला बोर होत असेल तर होऊन द्या थोडे दिवस बोर अजून, पण एक दिवस असा येईल की आमचे व्हिडिओज तुम्हाला बघितल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. एवढे बोलून आम्ही आमचे भाषण संपवतो. जय महाराष्ट्र.
हम्म.